शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, नांदेडमध्ये अनधिकृत खताची विक्री, चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. पुढली मोठी बातमी निघते, मान्सून मंगळवारपर्यंत महाराष्ट्रात येणार, गोव्याच्या उंबरठ्यापर्यंत मान्सूनची मजल. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात कोकण घाटमाथ्यावर मुसळधारेचा इशारा, विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, जिवंत सातबारा मोहीम ते भोगवटा वर्ग दोन जमिनीवर कर्ज, बावनकुळेंच्या मंत्रालयाचे पाच मोठे निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, जालन्यात अवकाळी पावसाचं थैमान, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यामुळं फळबागांचं नुकसान, शेतकरी त्रस्त. पुढली मोठी बातमी निघते, अहिल्यानगरला एकशे एकोणसाठ कोटींची विमा भरपाई, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, देवा अजून किती परीक्षा घेणार, वेळेआधीच्या पावसानं टेन्शन वाढवलं, नुकसानीच्या भीतीनं बळीराजा संकटात. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा लाभाची प्रतीक्षा, पैठण तालुक्यातील पस्तीस हजार एकशे एकवीस शेतकरी अजूनही वंचित. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी पावसाचा अहिल्यानगरमधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका, साठवलेला कांदा खराब होण्याची भीती. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी कर्जमाफीसाठी स्वाभिमानने दाखवले मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनो वेळ गमवावू नका, फार्मर I D नसेल तर शासनाच्या योजना मिळणार नाहीत, तात्काळ नोंदणी करा, कृषी विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, सातारा जिल्ह्यात चोवीस मंडळात अतिवृष्टी, कराड तालुक्यात विजेच्या धक्क्याने शेतकरी ठार. पुढली मोठी बातमी निघते, बळीराजाला मोठा दिलासा, पंच्याहत्तर टक्के खरीप पीक विमा उद्या होणार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.